भीमा कोरेगावची लढाई महारांच्या इतिहासात सोनेरी अक्षरानं लिहिलेली गाथा, 500 महारांच्या रक्तानं लिहिली गेलेली गाथा, वीरांच्या शौर्याची गाथा, जीवावर उदार होऊन लढणाऱ्या मर्द महारांची गाथा, पेशवाईला कायमचं नेस्तनाबूत करणाऱ्या मर्द महारांची गाथा, गुलामीच्या विरुद्ध झालेल्या विद्रोहाची गाथा. 1 जानेवारी 1818 अतुलनीय शौर्य पराक्रम गाजवून महार सैनिकांनी युद्धात विजय संपादन केल्याचा दिवस. महान कार्य पार पडले होते आणि तो दिवस होता 1 जानेवारी 1818चा. नवीन वर्ष, नवी पहाट, हीच नवी पहाट पेशवाईचा अंत करणारी ठरली. भीमा कोरेगावचे युद्ध किल्ल्यावर, डोंगरावर किंवा जंगलात लढले गेलेले नाही, तर लपण्यासाठी कोठेही जागा नसलेल्या सपाट भूप्रदेशावर हे युद्ध झाले. इंग्रजांच्या बॉम्बे रेजिमेंटच्या मुठभर महार सैनिकांनी हजारोंच्या संख्येने असलेल्या पेशव्यांच्या फौजेला कापत विजय संपादन केला. छत्रपतींचे गोरगरीब प्रतिपालक असलेले शिवशाहीचे राज्य गिळंकृत केल्याचा आणि महारांच्या गळ्यात मडके बांधल्याचा बदला महारांनी घेतला. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या कार्यकाळात भीमा कोरेगावची लढाई झाली. या लढाई अगोदरच जनरल स्मिथने पुण्यावर हल्ला करून पुणे काबीज केलं होतं. यावेळी दुसरा बाजीराव पेशवा पळून गेला, त्यामुळे त्यास पळपुटा बाजीराव असेही म्हणतात. या लढाईच्या अगोदर 1795मध्ये महार सैनिकांनी निजामाविरुद्ध लढून खर्ड्याची लढाई पेशव्यांना जिंकून दिली होती. मोगलांशी लढाई करून वैराटगड जिंकून दिला. प्रतापगड, रायगड, जंजिरा, पुरंदर आदी ठिकाणी मराठी मातीशी इमान राखणाऱ्या महारांनी 1818मध्ये म्हणजे अवघ्या 23 वर्षाने भीमा कोरेगावच्या युद्धात पेशव्यांविरुद्ध युद्ध लढले आणि भीमा कोरेगावच्या युद्धात पेशव्यांना हरवले. 500 महार सैनिकांनी पेशव्यांच्या 28,000च्या फौजेला पराभूत केलं होतं. नेमके या युद्धात महार पेशव्यांच्या विरोधात आणि ब्रिटिशांच्या बाजूने का लढले? या लढाईच्या अगोदरची पार्श्वभूमी तुम्हाला समजून घ्यावी लागेल.
एक बंधू जेव्हा दुसऱ्या बंधूला गुलाम करतो, आपल्या आया बहिणींची इज्जत लुटतो, पाण्यासाठी आपल्याच माणसांना तरसवतो, गळ्यात मडके बांधतो, पाठीमागे खराटा बांधतो, अतोनात यातना देतो, तेव्हा त्या बंधूस बंधू म्हणावे की शत्रू? निश्चितच तो बंधू ठरत नाही. म्हणूनच पेशवे महारांचे शत्रू होते आणि पेशव्यांनी केलेल्या छळाचा बदला त्यांनी घेतला.